वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानाला फक्त चार दिवस उरले असताना चौदा आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डहाणू मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विनोद निकोले यांच्यासाठी मोठ्या जाहीर सभांचा सपाटाच लावला आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जाहीर सभांमध्ये महान आदिवासी स्वातंत्र्य सेनानी आणि शहीद बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. आतापर्यंत प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये ठरलेल्या चौदापैकी अकरा जाहीर सभा आणि महिलांच्या सातपैकी पाच सभा यशस्वीपणे पार पडल्या आहेत. उर्वरित तीन जिल्हा परिषद गट आणि दोन महिला सभा येत्या दोन दिवसामध्ये पूर्ण होतील. मतदारांना स्लिपा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष महाविकास आघाडीची पत्रके आणि विनोद निकोले यांनी गेल्या पाच वर्षात आमदार म्हणून केलेल्या उत्कृष्ट कार्यावरील आकर्षक पुस्तिका यांचे वाटप यासारख्या इतर महत्त्वाची संघटनात्मक कामे बूथ कमिट्या आणि पक्षांच्या शाखांकडून पार पडली जात आहेत. पक्षाव्यतिरिक्त महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष देखील प्रचारामध्ये थेट सहभाग घेत आहेत. तलासरी तालुक्यात कवाडा आणि उधवा येथे, डहाणू तालुक्यात जामशेत आणि डेहणे येथे गेल्या दोन दिवसात चार मोठ्या जाहीर सभा झाल्या. डॉक्टर अशोक ढवळे व उमेदवार कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांच्यासह किरण गहला, रडका कलांगडा, लक्ष्मण डोंबरे, ब्रायन लोबो, मधु धोडी, संजय पाटील, विजय बोदले, नंदू हाडाळ, लहानी दौडा, सुनीता शिंगडा, प्राची हातवलेकर, दत्तू दुमाडा आणि इतरांनी त्यास संबोधित केले. जननाट्य मंचचे सुंदबा देशपांडे यांनी प्रशिक्षित केलेल्या S F I D Y F आयच्या कलापथकाचे नाट्याचेही प्रयोग या निमित्ताने लोकप्रिय होत आहेत.